संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा आणि पंढरीचं महत्व आणि सांगणारा आणि भगवान पांडुरंगाची ओळख करून देणारा विठ्ठल विठ्ठल. राजेगाव नगरीमध्ये भगवान परमात्म्याच्या कृपाप्रसादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने, म्हणजे नथुराम बाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, या ठिकाणी महान असे आलेले साधू संतांच्या पदस्पर्शाने, समस्त गावकरी मंडळीच्या उत्तम सहकार्य, अन्नदान करणाऱ्याच्या अनमोल सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह दिव्य भव्य नयन मनोहर आज दिष्ट लागायचा. आजची कीर्तनरूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे. आजचे अन्नदाते श्री कैलासरावजी मुधवर, तसेच मधुकरराव शेंद्रे पाटील, देवीदास राठोड सरपंच हे अन्नदात्याचे नाव आहे आणि त्यांनी आपल्या उदार अंतकरणाने हा भव्य दिव्य सप्ताहामध्ये आपला अन्नदानाची सेवा केली. सज्जनो, महत्वाचं सांगायचं म्हणजे आमचे जे तरुण मंडळ आहे आणि त्यांचं अनमोल सहकार्य आहे, त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. वा वा, सुंदर मुलं आहेत. यावर्षी उत्कृष्ट प्रकारे त्यांनी बरं काय मन घातल्यामुळं चांगल्या प्रकारे दिव्य आणि भव्य असं स्वरूप निर्माण झालेलं आहे. गावकऱ्यांनी न संकोच करता सप्ताहामध्ये सर्व उपस्थित आहेत आणि आजचा जो घेतलेला अभंग आहे तो पंढरीचे भूत मोठे. आता दुसरा वेळ घेत नाही, थोडं मी पंढरपूरचं उगं काहीतरी महत्व सांगतो, त्यात वेळ घालीत नाही. कारण की ज्या वेळेला आषाढी कार्तिकीची वारी येते बुवा, त्यावेळेस जे हाडाचे वारकरी आहे, माझं थोडं राहिलं बरं एक चुकून, तेवढं माफी मागून घेतो, कारण यांचं नाव घेणं लागतंय. कसं घेणं लागतंय माहिती आहे का? पहिल्यांदा तर हे आमच्या आसुरबा महाराज, काशीनाथ बुवा, एकनाथ महाराज, वखरे महाराज, शिवाजी महाराज वखरे आणि केदार महाराज असे पाचच होते. गावातले लोक म्हणू लागले, एवढा मोठा मांडव पाचच पांडव. पण महाभारत उभं केलं त्यांनी. विठ्ठल विठ्ठल.